माझा नाट्यप्रवास म्हणायचं तर <clears throat> बऱ्याच न रंगकर्मीचा जो प्रवास सुरू होतो तसाच सुरू झाला हौशी रंगभूमीपासून, म्हणजे स्पर्धेची रंगभूमी, ज्याला आपण एकांकिका स्पर्धा म्हणतो, इंटर कॉलेज स्पर्धा. मी सर्वप्रथम एकांकिका पहिली केली आंबेडकर कॉलेजमधून, अटेन्शन नावाची. मीच मला जे सुचवतं ते लिहिलं होतं, कोणाकडे स्क्रिप्ट मानाचं डेअरिंग नव्हतं म्हणून. त्या एकांकिकेला नेमकं लेखनाचं विशेष पारितोषिक I N टीसारख्या स्पर्धेत मला मिळालं. आणि मग तिकडनं प्रवास सुरू झाला, थोडा कॉन्फिडन्स वाढला. मग इतर कॉलेजेसना कॉन्फिडन्स वाढला की बाबा काहीतरी करू शकतो. मला इतर कॉलेजच्या एकांक करण्याची संधी मिळाली. आणि प्रत्येक एकांकणी एकांकणी एकांकिकेबरोबरच कॉन्फिडन्स वाढत गेला, अनुभव वाढत गेला. म्हणजे अजूनही आपण शिकतोच आहोत म्हणा, पण ती जी प्रोसेस होती त्यातूनच मग पुढची नाटकं करत गेलो. त्यातूनच मी एम डी कॉलेजमध्ये एकांकिका केली होती, सुयोग्य असामी आशिमी नावाची. आणि ती एकांकिका I N टीमध्ये सादर केल्यानंतर, म्हणजे इंडियन नॅशनल थिएटरच्या एकांकिका स्पर्धेत सादर केल्यानंतर I N टीनेच मला विचारलं की याचं नाटक करशील का. तेव्हा I N T ही खूप गाजलेली संस्था होती, मोठी संस्था होती, त्यांची खूप नाटकं चालायची. तर मला संधीच पाहिजे होती, मी हो म्हटलं, ते नाटक केलं. त्या नाटकाच्या जवळ त्या काळात शंभर प्रयोग सक्सेसफुली झाले होते. थोडा कॉन्फिडन्स वाढला. मग काही वर्षांनी मी यदा कदाचित नावाची एकांकिका केली, तीही स्पर्धेत गाजली, पण काही बक्षिसं नाही मिळाली. पण प्रेक्षकांचा प्रतिसाद बघता मला हुरूप आला होता की माझा आत्मविश्वास बळावला होता की यस, आपण करतोय ते प्रेक्षकांना आवडते. स्पर्धा एक फक्त माझं मला एक रंगमंच उपलब्ध व्हावं म्हणून एक निमित्त असायचं. बक्षिसं मिळावं न मिळावं माझं कधी डोक्यात नव्हतं. फक्त प्रेक्षक खुश झाले पाहिजेत हाच माझा हेतू असायचा आणि तोच माझा हेतू साध्य होत गेला. मग त्या यदाकदाचितचं मी नाटक केलं, ते राज्यनाट्य स्पर्धेत सादर केलं. कॉमेडी नाटक, कॉमेडी म्हटलं की प्रेक्षकांना वावडं असतंच ते, त्यांनी काही काहीच दिलं नाही बक्षीस आम्हाला, पण प्रतिसाद प्रचंड होता प्रेक्षकांचा. त्यातून परत माझा आत्मविश्वास आणखीन दुणावला. त्याचं मी व्यावसायिक नाटक एक दोन अंकी नाटक करून ठेवलं होतं. ते चार पाच निर्मात्यांकडे पडून होतं, कोणी करण्याचं डेअरिंग करत नव्हतं, कारण त्याची भाषा ही बाणकोटी भाषा, संगमेश्वरी कोकणातली, जी व्यावसायिक रंगभूमीवर कोणाला माहिती नव्हती, कोकणाच्या बाहेर कोणाला फार माहीत नव्हती. पण माझा कॉन्फिडन्स होता की ही भाषा प्रेक्षकांना नक्की आवडणार, म्हणून मी त्या भाषेसाठी हटून होतो. म्हटलं नाही नाटक केलं चालेल, पण ह्याच भाषेत मी नाटक करणार. ती गाणी मला कट करायला सांगायचे काही निर्माते, म्हटलं नाही गाणी हीच राहतील, मग ती अशीच राहतील, मला पाहिजे तसं मी नाटक करणार, माझं नाटक नाही केलं तरी चालेल, कधी होईल ते होईल. आणि या नाटकाबद्दल मग दत्ता घोसाळकर, आता बिचारे नाही आहेत ते, पण माझे मित्र दत्ता घोसाळकर, नंतर आमची खूप छान मैत्री झाली. ते मला शोधत शोधत आले, तेव्हा काही फोन वगैरे काहीच नव्हते. आणि त्यांनी आपलं नाटक करायचं आहे, त्यांना काय विश्वास होता मला माहीत नाही, म्हणजे पूर्ण विश्वास ठेवला माझ्यावर त्यांनी. त्यांना फक्त एकांकीबद्दल ऐकून माहिती होतं. त्यांनी ते नाटक करशील का, नाटक रेडी आहे का फक्त विचारलं. त्यांनी कधी वाचून पण माझ्याकडून बघितलं नाही. त्यानंतर आम्ही खूप नाटके केली दत्ताने मी. त्यांचा प्रचंड माझा विश्वास होता. मी एखादी कल्पना सांगितली की असं असं माझ्या डोक्यात आहे की ताबडतोब तालमी सुरू करायच्या दत्त दत्ता.
मग ते प्रयोग सुरू केले. दा नवव्या दहाव्या प्रयोगाला काहीतरी कॉन्ट्रोवर्सी झाली, नाटक उधळण्याचा प्रयत्न झाला, आम्ही खूप हवालदिल झालो, पूर्ण कोलॅप्स झालो होतो. पण आशा सोडली नव्हती. मी, दत्ता आणि माझी बायको शलाका, आम्ही तिघंही वणवण भटकत होतो. तो शलाका म्हणजे मैत्रीण होती आमची, म्हणजे एक एक ॲक्ट्रेस होती. पण आम्ही ह्याला भेट, त्यांना भेट, या संघटनेशी मीटिंग कर, त्या संघटनेशी मीटिंग कर, असं करत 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 या नाटकाबद्दल, नाटकाचे प्रयोग व्हावे, तो वाद निवडावा म्हणून खूप प्रयत्न करतो. त्यातूनच मग आनंद दिघे साहेबांकडे आम्ही पोचलो. त्यांनी नाटक बघण्याचं कबूल केलं. एक रात्री बारा वाजता एक आम्ही स्पेशल शो त्यांच्यासाठी अरेंज केला गडकरीमध्ये. रात्री बारा वाजता तो सुरू झाला. आनंद दिघे साहेब, त्यांचे काही सहकारी आणि ज्यां ज्यांचा आक्षेप होता त्या संघटना, त्यांचे काही सदस्य, असं हा तो प्रयोग आम्ही केला. त्यांनी बघितल्यानंतर आनंद शिंदे साहेबांनी निर्वाळा दिला. त्यांनी जवळ सर्टिफिकेट दिलं की हे छान विडंबन आहे, कोणाची यात विटंबना नाही. त्यांनी प्रयोग करायला ग्रीन सिग्नल दिला, त्यामुळे इतरांचं काही चाललं नाही आणि आम्ही प्रयोग सुरू केले. पण प्रत्येक गावामध्ये तो विरोध व्हायचाच, कारण इतरांना कळलं होतं की ह्या नाटकाला विरोध केला की आपल्याला पब्लिसिटी मिळते. आम्ही कोणाच्या विरोधात कधीच नव्हतो. मी विचार, तुमचा काय आक्षेप आहे, ह्याच्यावर आक्षेप आहे का, मी ते बदलतो, हा आक्षेप आहे का, ते बदलतो, असं करून करून आम्ही जवळ साडेचार हजार प्रयोग केले. पण साडेचार हजार प्रयोगाच्या नंतर मात्र मी कंटाळा म्हटलं तर बस झालं, कारण प्रेक्षकांना त्या गोष्टीचा त्रास व्हायला, कारण पोलीसवाले यायचे, मग ते प्रेक्षकांना तपासून आतमध्ये पाठवायचे. म्हटलं अरे आपण नाटकाचा आनंद घ्यायला इकडे आले, आपला कुठला अजेंडा नाही, आपण काय कुठल्या कुठल्या एका पार्टीचे सदस्य नाही की को कुठल्या पार्टीला प्रमोट करतोय, कुठल्या पार्टीला विरोध करतोय, असं काहीच आपलं नाही आहे. मग कशासाठी हा विरोध आपण सहन करायचा? म्हटलं नकोच, त्यापेक्षा नाटक खूप केलं, प्रेक्षकांपर्यंत पोचलो आपण, मायबाप प्रेक्षकांनी आशीर्वाद दिला आहे. आणि आता प्रेक्षक त्या नाटकाचे प्रयोग अगदी पार अमेरिकेपर्यंत करतात. त्यामुळे घराघरात ते नाटक पोचलं होतं. आजही त्याच्यानंतर मी जवळजवळ सहासष्ट नाटकं केली आणि नंतर मी फक्त अस्वस्थ होतो की नाटक जे चांगलं चाललं होतं, माइलस्टोन झालेलं नाटक होतं, त्याचे प्रयोग का करा करता येत नाही मला. असं असताना एकदा मला मुलीने विचारलं की आम्हाला ते नाटक नाही तर लाईव्ह बघता येणार नाही का, ते यूट्यूबला ते नाटक आहे, पण नाटकाची गंमत लाईव्ह वेगळी असते. तर म्हटलं नाही, त्या वादात आपल्याला पडायचं नाही. पण मी खूप अस्वस्थ होतो, काय करता येईल काय करता येईल. त्यातून मग मला यदाकदाचित रिटर्न्स या ही कल्पना सुचली आणि मग यदाकदाचित रिटर्न्सचे आम्ही काही प्रयोग केले. कोरोनाच्या आधी त्याचे एकशे पंच्याहत्तर प्रयोग सक्सेसफुली झाले होते, पण कोरोनानंतर नाटक बंद पडलं. पुन्हा करण्याचा प्रयत्न केला, त्यात माझा मित्र दत्ता घोसाळकर ते आम्हाला सोडून गेले आणि परत नाटक बंद पडलं आणि कोरोना पुन्हा लागला. पुन्हा नाटक नव्याने सुरू झाल्यावर मला माझा कॉलेजचा मित्र किरण विष्णू केळकर हा मला कर्मधर्म स्वयंवर भेटला. मला म्हणाला की मला आता ॲज अ प्रोड्युसर म्हणून काहीतरी करायचं आहे, नाट्य नाट्यनिर्माता म्हणून. मग त्याला मी यदाकदाची कल्पना सांगितली की असं असं आहे, आपण हे नाटक करूया, या नावाची पुण्याई पण आहे आणि नाटक प्रेक्षकांना आवडतं हे त्या प्रयोगावरून मला एकशे पंच्याहत्तर प्रयोगावरून मला कळलेलं आहे. आणि आम्ही ते प्रयोग सुरू केले आणि त्या नाटकाच्या जवळजवळ आम्ही एकशे दहापर्यंत एकशे दहा प्रयोगापर्यंत आम्ही आता पोहोचलेलो आहोत. सो प्रवास सुरू आहे. यात मायबाप रसिकांची नक्कीच साथ आहे, ते नसतील तर मी काहीच करू शकत नसतो. सो त्यांच्या चरणी एकच विनंती की अशीच साथ ठेवा.
माझ्याकडे तुमचं असंच मनोरंजन होते. तुम्ही माझं जवळजवळ प्रत्येक नाटक डोक्यावर घेतले, प्रत्येक नाटकाला तुम्ही मा- छान प्रतिसाद दिलाय. त्याच विश्वासावर मी आजपर्यंत आहे आणि तो तुमचा विश्वास मी कधी खाली पडू देणार नाही, कधी वाया जाऊ देणार नाही. माझं प्रत्येक नाटक तुमचं भरपेट मनोरंजन करेल, तुमच्या परिवाराचं मनोरंजन करेल. तुम्ही अगदी डोळे झाकून माझ्या नाटकाला या, आपल्या कच्च्या बच्चांसह, आपल्या मुलाबाळांसह, आईवडिलांसह, आपल्या फॅमिलीसह सगळ्यांना घेऊन या. तुमचं संपूर्ण परिवारासह खूप छान मनोरंजन होईल याची खात्री मी देतो. धन्यवाद.